सर, मराठवाड्यामध्ये 18 बलुतेदार, दलित, सवर्ण मराठा, लिंगायत अशी खूप मोठी जातीय अस्मितेची एक ज्याला म्हणूया ना की परंपरा आहे. म्हणजे प्रत्येक जण आपल्या जातीय अस्मितेला चिटकून आहे आणि प्रत्येक जण तसा कार्यरत राहिला. पण सामाजिक सौहार्द असं कधी बिघडलं असं नाही. म्हणजे माझी सासूरवाडी आंबेजोगाई आहे आणि माझे सासरे मला सांगायचे की आमच्या गावात हिंदू विरुद्ध मुस्लिम असा काही प्रकारच नाही आहे. तर आणि त्यांनी मला तेव्हा जावई असल्या कारणानं तिथं मुकुंदराज देवाची समाधी इकडं तिकडं सगळीकडं नेलं, अमर हबीबांकडे नेलं आणि जेवढे काही प्रतिष्ठित लोक होते अगदी मशिदीमध्ये सुद्धा मला नेलं होतं, आठवत आहे. हे माझ्या डोळ्यासमोर चित्र होतं कारण मी विदर्भातला. पण आज मराठवाड्यातल्या कोणत्या शहराला चांगलं म्हणावं आणि कोणत्या गावात काही होणार नाही असं म्हणावं तर तिथनंच बातमी येते आहे. म्हणजे आज एखाद्या गावाचा उल्लेख केला की इथे परिस्थिती चांगली आहे, दुसऱ्या दिवशी असं म्हणावं लागतं की नाही, चुकून मी तसं बोललो होतं, परिस्थिती चांगली नाही. असं का झालंय? एवढं जातीय अस्मिता आणि त्यातनं गुंडागर्दी खास करून ही इतकी का पुढे आली? म्हणजे आता जे व्हिडिओज येत आहेत ना सर, यामध्ये मी तुम्हाला सांगतो की हाफ मर्डर, 307 आणि जामीन वगैरे हा काही प्रकारच राहिला नाही. सर्वांना माहिती आहे की आपल्याला जामीन होणार आहे, मारा. ही संस्कृती कशी काय डेव्हलप झाली, याच्या मुळाशी काय असू शकतं?
आज आपण जे संतोष देशमुख यांची हत्या झाली, हे जे प्रकरण आहे हे एका हिमनगाचं टोक आहे. पूर्ण परिस्थिती मराठवाड्याची जर लक्षात घेतली तर अक्षरशः हादरून जायला होईल अशी परिस्थिती आहे. याचं कारण की राजकारणामध्ये जेव्हा खोके आले तेव्हा आष्टीच्या खोक्याची एवढी काळजी करायचं हे कारण नाही. हा खोक्या तर फार लहान आहे, म्हणजे त्या खोक्याची एवढी काळजी करतात त्याच्यापेक्षा हे खोके जेव्हापासून आले, राजकारणामधलं जे काही हे सगळं झालं बदल, या बदलानंतर हे सगळं बदललं. याच्यामध्ये जी बीडची घटना आहे किंवा या सगळ्या ज्या घटना आहेत, या घटनामागे तीन महत्वाची कारण आहेत. एक पहिलं प्रकरण असं आहे की राजकारणामध्ये दलाल, कंत्राटदार आणि राजकारणातले हस्तक यांच्याकडे फुगटचा पैसा प्रचंड आलेला आहे. वाल्मिक कराड याची एकट्याची प्रॉपर्टी तुम्ही मोजू नका, असे वाल्मिक कराड तुम्हाला प्रॉपर्टीवाले ठिकठिकाणी मिळतील आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या अर्थी PA आणि PS यांच्याबद्दल जे ऍक्शन सध्या घेतली जाते मुख्यमंत्री, मला असं वाटतं की ही एक महत्वाची स्टेप त्यांच्या लक्षात आलेली आहे की काय सगळं चाललेलं आहे. एक महत्वाची गोष्ट अशी की खंडणी घेणं हा एक अगदी म्हणजे राज्यकर्त्याचा अधिकार झाल्यासारखा झाला. एक लक्षात घ्या की मराठवाडा जे आहे या मराठवाड्यामध्ये आम्ही संपन्न आहोत. कशामध्ये? पाणी टंचाई असेल पण संपन्न असा आपला सूर्यप्रकाश आहे. इथली हवा खूप चांगली आहे. म्हणजे उमरग्यापासून ते परांड्यापर्यंत जो बेल्ट आहे या बेल्टमध्ये एक डझनापेक्षा जास्त विंडमिल आहेत पवन ऊर्जेचे प्रोजेक्ट. आणि हे पवन ऊर्जेचे प्रोजेक्ट आहेत याच्यापेक्षाही वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण हे इथलं नॅचरल रिसोर्सेस आहे. पण झालं कसं की या पवन ऊर्जावाले जे आहेत त्यांना पवन ऊर्जेचा प्रोजेक्ट उभा करण्यासाठी जागा मिळते, जागा विकत घेतात, पण त्यांचे जे पवन ऊर्जेसाठी आवश्यक असणारे जे पंखे आणि इतर मटेरियल आहे ते जाण्यासाठी रस्ता लागतो. आणि हा रस्ता देण्याच्या कामावरून कधीही महसूल खात्याने गांभीर्याने विचार केला नाही. हे असं डिपार्टमेंट आहे की जिथं काय कुणी MCD म्हणून एक छोटं डिपार्टमेंट त्याच्याकडे देऊन टाकलेलं आहे सगळं. आणि मग शेतकरी म्हणतात की आम्हाला इतका भाव मिळतो आणि याच्यासाठी कारखानदारही जबाबदार आहेत. ते काय करतात पवन ऊर्जाचे मालक, ते म्हणतात की आम्ही हा कॉन्ट्रॅक्टर नेमलाय. तो कॉन्ट्रॅक्टर म्हणजे दलाल, तो कॉन्ट्रॅक्टर शेतकऱ्यातून शेतातून मार्ग करून देण्याचं काम करतो. आता हे जे मसाजोगचं जे प्रकरण आहे, हे प्रकरणामध्ये खंडणी कशामुळे आहे? तर खंडणी याच्यासाठी आहे की जो मधला शेतातला रस्ता आहे हा रस्ता करून देण्याचा वाद आहे, फार मोठा वाद नाही हा. म्हणजे शेतकरीचा उदारपणे रस्ता तर कधी देतो, पण तेव्हा त्याच्या डोक्यात घातलं जातं की याच्यावर पैसे मिळतात, त्या पैशाच्या हव्यासापोटी त्या त्या ठिकाणचे गावचे सरपंच आणि हे सगळे झालेले आहेत. मी अगदी म्हणजे प्रत्येक पवन ऊर्जेचा देखील तिथल्या बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास केलेला आहे. हे प्रकरण मस्साजोग का घडलं तर देशमुख आडवे आले म्हणून घडलं. कारण दलालांना असं वाटलं की ही आपली मालमत्ता आहे, हे कारखाना आमचाच आहे, आमचा हा हक्क आहे आणि हा आम्हाला मिळालाच पाहिजे, आणि म्हणून ही हत्या केली. म्हणजे खंडणी गोळा करणे हा राजरोस प्रकार झालेला आहे. इंडस्ट्रीची माणसं बोलत नाही. कामगार संघटना ज्या पहिल्या होत्या त्या कामगार संघटना पूर्ण संपुष्टात आलेल्या आहेत. सगळं कंत्राटीकरण झालेलं आहे आणि याच्यामुळे हे सर्वत्र घडतंय. हे काही बीडमध्ये घडतंय अशातला भाग नव्हता. अहो, बीड हा तर मजुराचा कारखाना आहे. बीडमध्ये जितके मजूर आहेत हे पूर्ण महाराष्ट्राला पुरवले जातात. वडवणी नावाचा तालुका पहा, त्या तालुक्यामध्ये मी गेलो तर खेड्यामध्ये फक्त म्हातारी माणसं आहेत. म्हणजे बीड जिल्हा वाईट नाही, बीड जिल्ह्याचं दारिद्र्य पहा, खेड्या खेड्यामध्ये अक्षरशः बेकारांच्या झुंडी आहेत. एकेकाचे क्वालिफिकेशन विचारा, MA MSc झालेली माणसं आहेत. तेव्हा ही जी सगळी परिस्थिती आहे, या परिस्थितीला दुसरं महत्वाचं कारण जे घडलेलं आहे ते म्हणजे जरांगे यांचं आंदोलन.
जरांगे यांचं जातीय मराठाला रिझर्वेशन मिळावं का नाही याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. प्रश्न असा आहे की या निमित्तानं जे जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे, हे ध्रुवीकरण हे महाराष्ट्राला डॅमेजिंग झालेलं आहे. आपली जी सामाजिक घडी आहे ती पूर्णपणे विस्कटलेली आहे, म्हणजे त्याची वीणच उसवलेली आहे. आणि ही वीण जी उसवलेली आहे ही वीण अशी शिवता येण्यासारखी नाही. म्हणजे जशाप्रमाणे देशमुखाच्या बाजूने आंदोलनं होतात, दुर्दैवानं तशाच पद्धतीची आंदोलनं कराड यांच्या समर्थनात सुद्धा होतात. म्हणजे हे जे जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे हे ध्रुवीकरण पुरतं बीडमध्ये तर जास्त झाले आहे. बीडमध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामधलं जे निवडणूक आहे ही निवडणूक फक्त जातीय तत्वावर झालेली आहे, पण याच्यापेक्षा देखील इतर जिल्हे सुद्धा त्याच्यामुळं अफेक्ट झालेले आहेत हे नाकारता येणार नाही. आणि तिसरं असं आहे की पहिलं जे राजकारण होतं ते राजकारण आणि सध्याचं राजकारण याच्यामधला जो बदल आहे तो समजून घ्या. बीडमध्ये एक मी पाहिलेलं आहे की नाना पाटील नावाचे खासदार झालेले कॉम्रेड, या माणसाला आला होता साताऱ्यावरून, तेव्हा पहिल्या भाषणामध्ये गावात बीडच्या लोकांनी सांगितलं की तुमचा काय भरोसा, तुम्ही तर थोडे थांबणार आहेत. तर या माणसानं पाटोदा ग्रामपंचायतीमध्ये 5 वर्ष मुक्काम ठोकला. 5 वर्ष ते ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये राहत होते आणि बाहेर आंघोळ करत होते. अशा प्रकारचे त्यागी व्यक्तित्व आहे. त्याला जी पार्श्वभूमी आहे ही कम्युनिस्ट याची पार्श्वभूमी आहे बीडला लाभलेली. बीड ही काही असं वाईट नाही आहे, पण त्याच्यानंतर जे राजकारण बदललं, आता ते मला कुठं बदललं हे सुद्धा माहिती आहे, कशा जिल्हा बँका लुटल्या तिथपासून ते बाकी सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण हे जे सगळं जे झालं हे सगळं निवडणुकीमध्ये जो पैसा वाटला गेला, ह्या पैसा आला कुठून? साळुंके सरळ सरळ सांगतात 12 कोटी माझे 15 कोटी खर्च झाले. धनंजय मुंडे यांनी किती मोठं बूथ कॅप्चरिंग केली याची चर्चा उघड उघड आहे. म्हणजे ह्या गोष्टी काही लपून राहिलेल्या नाही. म्हणजे धनंजय मुंडेला नावं ठेवावं आणि सुरेश धसचं कौतुक करावं असं काही कौतुक करण्यासारखं नाही. ही राजकारणातली पिढी ही केवळ पैशावर पोचलेली आणि काळ्या पैशावर आहे. जो पैशाचं चलनवलन होतंय हे फक्त राजकारणी माणसामध्ये होत आहे. या पैशाचं चलनवलन खेड्यामध्ये आहे का ते पहा, गावामध्ये आहे का पहा, लोक किती भुकेने राहतात ते पहा, लोकांना अक्षरशः खायला मिळत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु ही परिस्थिती एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला राजकारणी माणसं ही मजा मारतायत आणि त्या मजा मारून हे पूर्ण जे सगळं फोपावलेलं जे आहे हे सगळं जे आहे हे तुम्हाला जे दिसतंय, आपल्या राजकारणाची प्रकृती सुधारलेली आहे, एवढी असं जागा आमच्या आलेल्या आहेत, काहीतरी प्रचंड जागा, ही सूज आहे, प्रत्यक्ष परिस्थिती नाही. प्रत्यक्ष परिस्थिती ही त्याच्या उलट आहे. आणि म्हणून आज परिस्थिती अशी झालेली आहे की गावागावामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. गुंडगिरी केल्याने पैसा मिळतो ना, कसाही पैसा मिळतो, ती गुंडगिरी केली. आणि बीडची गुंडगिरी पोचण्याचं कारण असं की ऊसतोड कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष सोडवले गेले नाही. त्यांच्या नावाने फक्त संघटना केल्या. त्यांचा जो मुकादम असतो, हा मुकादम म्हणजे काय आहे, तर तो पैशाने सरळ माणसं वेठबिगारी करणारी जी सिस्टीम आहे त्या तुम्हाला वेठबिगार बनवतो, तू पैसे घे चल माझ्याबरोबर. ही वेठबिगारी पद्धत ही बीडमध्ये आजही जिवंत आहे आणि आपण लोकशाहीच्या गप्पा करतो. तेव्हा माझं असं मत आहे की ही सगळी जी सिस्टीम नासलेली आहे, ही सिस्टीम सुधारण्यासाठी फार प्रयत्न करावे लागतील. आपण कधीही याच्याकडे गांभीर्यानं ना पत्रकार काय संतोष देशमुख हे जे प्रकरण आहे या प्रकरणाच्या निमित्तानं मीडिया जागृत झाला आणि मीडियानं त्याला खाली टोकाने पाहिलं, ही जमेची बाजू आहे.